नमस्कार, मी मिनल तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत की चौरंगाचं कव्हर कसं बनवायचं. तर चौरंगाचे कव्हर वेगवेगळे प्रकारचे आहेत मैत्रिणींनो, याआधी पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. तर आज हे वेगळ्या प्रकारचं चौरंगाचं कव्हर मी तुम्हाला दाखवणार आहे. याला chaurang कव्हर किंवा chaurang asan असंही म्हटलं जातं. तर माझ्याकडे आता हे बघा मी तयार केलेलं आहे, अतिशय सुंदर असं आहे. त्याला आंब्याच्या पानांची डिझाईन अशी दिलेली आहे, खूप सुंदर वाटतं मैत्रिणींनो. आपण चौरंगावर काही ना काही एखादी वस्त्र ठेवत असतो, तर त्याप्रमाणेच आपण हे असं सुंदर आणि सुबक असं वस्त्र जर ठेवलं तर आपल्या चौरंगाला एक वेगळी शोभा येते आणि छान दिसतं. तर आता मी इथं तो चौरंगाची साईज तुम्हाला सांगणार आहे. तर माझ्याकडे जो chaurang आहे त्याची साईज आहे अठरा बाय अठरा. तर आता आपण आधी साईज घेऊन घ्यायची आहे अठरा बाय अठरा आणि त्याची लेंथ किती आहे, लांबी किती आहे चौरंगाची जमिनीपासून वरती, तर ते पण माप घ्यायचं आहे. तर ते माझं इथं आहे साडेसहा ते पावणे सात इंच एवढं. तर त्याचप्रमाणे मी हे बनवून घेतलेलं आहे. आता याचंही माप तुम्हाला सांगते मी. हा वरचा जो टॉप पार्ट आहे तो आहे अठरा बाय अठराचाच, पण पानांची साईज थोडी मोठी घेतलेली आहे मी, कारण माझं एक chaurang जे आहे ते दुसरं मोठं आहे त्याच्यामुळे. तर तुम्हाला तुमच्या साईजनुसार तुम्ही तयार करू शकतात. तर बघू शकतात आता इथं मी हे पानं तयार करून घेतलेले आहे. पानांचा आकार मी इथं घेतलेला आहे. पानाची साईज आहे नऊ इंच. तर इथं मी पानं जे पेस्टिंग पेपर असतो तो पेस्टिंग पेपरवर कटिंग करून आपल्या जो ग्रीन कलरचा कापड आहे मेन फॅब्रिक त्याच्यावर मी ठेवून पा प्रेस करून घेतले सगळी पानं आणि त्याच्यानंतर मी कटिंग करून घेतलं. कटिंग केल्यानंतर त्याला अस्तरचं जे कापड होतं ते घेऊन त्याला ते जोडलेलं आहे. सगळं जोडून झाल्यानंतर जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करते. तर बघू शकतात अशा पद्धतीने झटपट कामं जर करायची असेल तर ही पद्धत वापरायची. आता मी इथं सगळे पानांचे जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घेणार आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला कमी वेळेत जर जास्त कामं करायची असेल तर तुम्ही ही पद्धत नक्कीच वापरू शकतात. आता सगळे पानं माझे एक्स्ट्राचे कापड कट करून झाले. आता मी सगळ्या पानांना एक सोबतच छोटे छोटे कट्स देऊन देणार आहे. हे एक आपण एक एक पान करत बसण्यापेक्षा सगळी कामं जर आपण एक सोबत केली तर आपले कामं खूप लवकर होतात मैत्रिणींनो. आता सगळी पानांना कट करून झाल्यानंतर मी सगळी पानं एक सोबतच आता ते सरळ करून घेणार आहे. तर बघू शकतात हे पण काम खूप महत्त्वपूर्ण आणि वेळ खाऊ आहे. हे पण खूप वेळ लागतो एक एक पान सरळ करायला, त्याला व्यवस्थित सेट करायला. तर मी इथे थोडंसं फास्ट घेतलेलं आहे. आता या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलंच आहे मी कसं करायचं आहे ते. तर आता इथं सगळे पानं माझे सरळ करून झालेली आहेत. आता मी त्यांना इथं लेस अटॅच करून घेणार आहे सेंटरमध्ये.
खूप लवकर काम होतात मैत्रिणींनो. अशा पद्धतीने जर तुम्ही कामं केले ना तर अगदी आपले म्हणतात ना की अर्ध्या तासाचं काम आपलं पंधरा मिनिटात होऊ शकतं. फक्त आपल्या कामाचं नियोजन आणि त्याची पूर्व तयारी आपल्याला कशी करायची ते सम समजणं गरजेचं आहे. आता इथं बघू शकतात मी लेस कट न करता एक एक पानं त्याला अटॅच करत आहे, जेणेकरून प्रत्येक वेळेला लेस लावल्यानंतर ती कट करा, पुन्हा दुसरं पान घ्या ठेवा, अशी कामं न करता आपण एका वेळेस हे कामं करून घ्यायचे आहेत. आता सगळी पानं तयार झालेली आहेत. आता इथं मी जो वरचा पार्ट आहे आपला रेड कलरचा ते कापड घेतलेला आहे अठरा बाय अठराचं आणि अस्तर. आता ते दोघं मी चारी बाजूंना जोडून घेणार आहे. एक्स्ट्राचं कापड कट केलेलं आहे आणि जे कोपरे होते आपले चारी ते मी कट करून घेतलेले आहे. एका साईडला मी ओपन करून ते सरळ करून घेणार आहे. आता बघा सरळ केलेलं आहे आणि कैचीच्या साहाय्याने चारी जे कॉर्नर्स होते ते बाहेर काढून घेतलेले आहे. आता आपलं हे वरचा जो कापड आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला पानं लावायसाठी याचं माप घ्यायचे आहे. तर साईडला मी एक एक इंच सोडून मधला जेवढा पण माप आहे त्याचा आपल्याला चार भाग करायचे आहेत. तर माझं मधलं सोळा इंच येत होतं एक एक इंच सोडून, तर मग मी इथे चार चार इंचावर मार्किंग करून जो चार इंचाचा आपला गॅप ठेवला आहे त्याच्यामध्ये एक एक पान मी ठेवून सेट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ठेवून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी तुम्हाला आता दाखवते कशा पद्धतीने करायचं आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ. मेहनत लागली मैत्रिणींनो व्हिडिओ तयार करायला. तुमचा एक लाईक पण खूप महत्त्वाचा आहे आमच्यासाठी. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला वरच्या दिशेने पानं जोडायचे आहेत, खालच्या दिशेने जोडायचे नाही. आपण वरच्या दिशेने जोडू, त्याच्यानंतर आपल्या इथं वरून लेस येईल तर आपले फिनिशिंग सकट आपलं हे कवर जे आहे ते तयार होणार आहे. तर बघू शकतात आता इथं मी चार चार पानं चारी बाजूंना घेते. जर तुम्हाला पाच पानं घ्यायची असेल तर घेऊ शकतात, पण थोडंसं जास्त जवळजवळ होऊन जातं तर ते पण काही चांगलं वाटत नाही, म्हणून मी थोडा गॅप देऊन देऊनच पानं लावलेली आहेत. तर बघू शकतात अशा पद्धतीने आपलं छान असं चौरंगाचं जे पानं आहेत ते चारी बाजूंना लावून तयार झालेले आहेत. आता मी इथे एक ब्रॉड लेस घेतलेली आहे, ती लेस मी इथं जोडणार आहे. तर लेस पण तुम्ही व्यवस्थित जोडायची आहे. इथं तुम्हाला अजून याच्यापेक्षा जर ब्रॉड लेस भेटत असेल आणि तुम्हाला जर ती लावायची असेल तर ती तुम्ही लावू शकतात. आता मी इथं ही लेस चारी बाजूंना लावून घेते आहे. चारी कॉर्नर व्यवस्थित काढायचे आहेत आणि व्यवस्थित फिनिशिंग सकट आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. आता लेस दोन्ही बाजूंना मी शिलाई टाकून घेतलेली आहे आणि ती फिनिशिंगने बघू शकता आता असं तयार झालेला आहे. मैत्रिणींनो, जर कोणाला हे आसन घ्यायचं असेल तर मी बुकिंग नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मला कॉन्टॅक्ट करा.
तुम्हाला व्हॉट्सअपला माहिती मी देऊन देईल. तर बघू शकतात आपलं तयार झालेलं आहे. त्याच्यानंतर आता मी जे पानं होते पानांना अजून छान असा लुक यावा म्हणून हे जे उलनचे जे बॉल होते छोटे छोटे ते बॉल मी इथं अटॅच करणार आहे. तर माझ्याकडे फॅब्रिक ग्लू होता, तर फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने मी हे बॉल अटॅच केलेले आहेत. तर बघू शकता चारी बाजूंना मी बॉल अटॅच करून घेतले. आता सेंटरला तुम्हाला प्लेन राहू द्यायचं असेल तर राहू द्या, नाहीतर मग स्वस्तिक तयार करायचं असेल तर अशा पद्धतीने करायचं. मी सेंटरला एक मार्क करून घेतला. त्याच्यानंतर पट्टीच्या साहाय्याने बरोबर माप घेऊन रेषा टाकून मी छान असं स्वस्तिक तयार करून घेतलं. बघू शकता तुम्ही. आता हे तुमच्यावर आहे, तुम्हाला लहान घ्यायचं की मोठं घ्यायचं. आणि अशा पद्धतीने मी लेस लावून पूर्ण तयार करून घेतलेला आहे. तर फायनल लुक आपल्या chaurang आसनाचा तयार झालेला आहे. तर कसा वाटला मैत्रिणींनो chaurang asan नक्कीच सांगा. तर बघू शकतात अतिशय सुंदर असा लुक आलेला आहे आणि खूप छान दिसतं मैत्रिणींनो. काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न आहे माझा आणि तुम्हाला काहीतरी वेगळं शिकावं आणि दाखवावं त्याच्यासाठी मी हे वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असते तुमच्यासाठी. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. बघू शकतात किती सुंदर असं आपलं asan तयार झालेलं आहे. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.